हे आहे बार्शी तालुक्यातलं वाणेवाडी गाव. खडकाळ जमीन आणि त्यातच पारंपरिक पीक पद्धती आणि त्यातून मिळणारं जेमतेम उत्पन्न आणि उन्हाळाभर पाण्याचा टँकर, या गावाची हीच ओळख. पण आता ही ओळख पुसली गेली आहे. अनंत गरदाडे यांच्या कुटुंबियांनी काही वर्षापूर्वी सीताफळाच्या सुपर गोल्डन आणि हनुमान अशा जाती विकसित केल्या. त्यांनी फक्त त्यांच्या शेतात याची लागवड केली नाही, तर अनेकांना याचं मोफत वाटप सुद्धा केलं. या फळाला अतिशय कमी पाणी लागतं आणि त्यामुळे पाण्याची कमतरता असलेल्या या गावात अनेकांनी त्याची लागवड केली. याच सीताफळामुळे या गावातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात अक्षरशः अर्थक्रांती झाली आहे.
आमच्या बंधुराजनी प्रयोग करून आमच्या शेतीमध्ये लागवड केलेली आहे आणि लागवड केल्यापासून आम्ही चौकड प्रसाद करण्याची सुरुवात केलेली आहे. पाण्याचं ह्याचं काय साधन नव्हतं, अगर पाण्या आमच्या बोर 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 वगैरे जरी मारलं तरी पाणी लागत नव्हतं आणि पाणी लागत नसल्यामुळे आम्ही हे सीताफळाचा प्रयोग केलेला आहे सुरुवातीला आणि प्रयोग केल्यानंतर आमचं उत्पन्न पण भरपूर वाढले.
सीताफळ म्हणजे आम्हाला पहिल्यांदा म्हणजे काहीच म्हणजे वाटत लोकांना वाटत वेड वाटायचं, पण आता जे पैसे लय लोकांकडे व्हायला लागलेत ती सीताफळच आता लोक वळायला लागले आमच्या गावाकडे. आणि ह्या आमच्या गावात इतका पैसा कवाच आलेला नव्हता. सीताफळ आल्यापासून पैसेच बघायला मिळायला लागले आमच्या गावाला, नाहीतर दुसरं काय उद्योगधंदे सुद्धा नव्हतं आमच्या गावात.
जवळपास या गावात दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर सीताफळाची लागवड झाली आहे. त्यातील शासनाच्या रोजगार हमी योजनेतून एकशे साठ एकर क्षेत्रावर सीताफळाची लागवड करण्यात आली आहे. त्यातल्या शंभर एकर क्षेत्रावरचं सीताफळ विक्रीसाठी मुंबई, पुणे इथल्या मार्केटमध्ये आकर्षक पॅकिंग करून पाठवलं जातं. सीताफळामुळे या गावात आज दोन ते तीन कोटी रुपयांची उलाढाल होतीये. पण नोटाबंदीचा फटका या गावातल्या शेतकऱ्यांनाही बसलाय.
या अतिशय कमी पाण्यावर येणाऱ्या सीताफळ या पिकामुळं गावाचं अर्थकारण मोठ्या प्रमाणावरती बदलत असून दरवर्षी साधारणतः दोन ते तीन कोटी रुपयाचं उलाढाल सीताफळ या पिकावरती या गावामधून होत आहे.
खडकाळ जमीन, दुष्काळी भाग असून सुद्धा योग्य नियोजन केलं तर दुष्काळ संपू शकतो, हेच या गावकऱ्यांनी सिद्ध केलंय. Prashant Awate, I B N Lokmat, Barshi.